नमस्कार मित्रांनो, एम पी होम प्लांटेशनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आणि ऑर्गॅनिक होममेड फर्टिलायझरबद्दल सांगणार आहे आणि हे फर्टिलायझर तुम्ही घरात इझिली बनवू शकता आणि या बनवण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा मटेरियलची गरज लागणार नाही आहे. हे फर्टिलायझर तुम्ही वर्षभर तुमच्या घरात बनवून तुमच्या रोपांनाच घालू शकता. तुमच्या रोपांची कंडिशन कशी पण असून दे, लहान असून दे किंवा मोठे असून दे किंवा रोपांना फळ लागले असेल तरी पण या फर्टिलायझरचा तुम्ही वापर करू शकता. आता मी सांगण्यावरनं तुम्हाला कळालंच असेल की मी कोणत्या फर्टिलायझरबद्दल सांगत आहे. Onion Peel म्हणजेच कांद्याच्या छिलक्यापासून तयार केले जाणारे ऑर्गॅनिक फर्टिलायझर. फर्टिलायझर आपण किती वेळासाठी आपल्या रोपांना देऊ शकतो किंवा कोणत्या कंडिशनला आपण रोपांना देऊ शकतो आणि या फर्टिलायझर तयार केल्यानंतर आपल्या रोपांना कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही ना, या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर चला हा फर्टिलायझर तयार करून बघूया. तर तयार करण्यासाठी तुम्हाला अशा कांद्याच्या वरील कव्हरचा वापर करायचा आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या घरात असणाऱ्या कांद्यांचा यासाठी वापर करू शकता. आता हे फर्टिलायझर तयार करत असताना तुम्हाला कांद्यावरील कव्हरचा वापर करायचा आहे, नाही त्यातल्या आतल्या गाभ्याचा. आपण हे फर्टिलायझर तयार करत असताना हे जे कव्हर ठेवलेले आहे ते आपण एका डब्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही पण अशा प्रकारचा एक डबा वापरू शकता आणि याच्यामध्ये आता आपल्याला भरपूर प्रमाणात पाणी घालून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले जे कांद्याचे छिलके आहेत ते पूर्णपणे त्याच्यामध्ये भिजून जातील, म्हणजे आपल्या कांद्यांना फर्टिलायझर व्हायला चांगला वेळ भेटेल. आता तुम्ही बघू शकता की हे सात दिवसानंतरचा रिझल्ट आहे. आपण जे कांद्याचे छिलके याच्यामध्ये टाकले होते ते व्यवस्थितपणे याच्यामध्ये भिजलेले आहेत आणि तुम्ही पण बघू शकता की याच्यामध्ये पाण्याचा कलरही चेंज झालेला आहे. तुम्ही हे दोन दोन दिवसासाठी किंवा चार दिवसासाठी पण पाण्यामध्ये भिजवून ठेवू शकता. आता आपण हे जे फर्टिलायझर तयार केलेलं आहे हे आता आपण एका बारडीमध्ये ओतून घेणार आहेत. बघू शकता आपल्या पाण्याचा कलर किती चेंज झालेला आहे. आता हे जे सात दिवस आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते त्यामुळे याची क्षमता खूप जास्त प्रमाणात वाढलेली असते. समजा एक ग्लास जर फर्टिलायझर आपला तयार झाला असेल तर त्याच्यामध्ये चार ते पाच मग पाणी मिक्स करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. याच कंडिशनला आपण अशीच रोपांना दिली तर आपल्या रोपांना ते हानी पोचू शकते. त्यामुळे याच्यामध्ये तीन ते चार मग पाणी एक्स्ट्रा मिक्स करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही या फर्टिलायझरला डायरेक्ट रोपामध्ये देऊ शकता किंवा असा स्प्रे पण करू शकता. आता तुम्ही समोर बघू शकता की आपल्या टॅमॅटोच्या रोपाला फुल उठायला सुरुवात झालेली आहे. आपण या कंडिशनला या आता रोपाला या फर्टिलायझर देणार आहोत. आता या फर्टिलायझर डायरेक्ट तुम्ही मातीमध्ये देऊ शकता. एक गोष्ट लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे की जेव्हा फर्टिलायझर देणार आहात तेव्हा माती ही वाळलेली असणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून ते आपले फर्टिलायझर व्यवस्थितपणे आज सोकून घेतील. किंवा तुम्ही अशा प्रकारे स्प्रेचा पण त्याच्यामध्ये वापर करू शकता, पण स्प्रेपेक्षा तुम्ही डायरेक्ट मुळालाच पाणी मगाने पाणी दिलेलं कधी पण उत्तम. आता तुम्ही आप बघू शकता की आपल्याकडे जेवढे पण रोप आहेत, आता हे मिरचीचे रोप आहे, हे जे आहे ते वारणाचे रोप आहे, या सर्व रोपांना आपण फर्टिलायझर देत आहोत. आता यानंतर आपण जे लावलेले आहे ते गवारीचे रोप आहे आणि हे जे आहे ते भेंडीचे रोप आहे. आता या भेंडीची आपण हार्वेस्टिंग केलेली आहे, त्यामुळे याच्यावर तुम्हाला भेंडी दिसत नसेल. आता या रोप तुम्ही बघत असाल की वारण्याला पण फुलाची कंडिशन आलेली आहे. तर तुम्ही पण असे सोपे फर्टिलायझर तुम्ही घरात बनवू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.